तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनंदाताई बबनराव अवताडे व सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवार यांच्या प्रचारार्थ मंगळवेढा इथं भव्य पदयात्रा व जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी मतदाराची प्रचंड अशी गर्दी दिसून आली. यावेळी बोलताना कोमलताई लक्ष्मणराव ढोबळे काय म्हणाल्या पहा.
आणि धार्मिक पावित्र्याची जाणीव ठेवून आघाडीनं या भूमीच्या विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. मंगळवेढ्याच्या पावन भूमीला केवळ राजकारणी नव्हे तर मनाने सच्चे निस्वार्थ नेतृत्व हवंय. याच तळमळीतून स्थापन झालेलं आपलं तीर्थक्षेत्र विकास आघाडी हे पॅनल. सध्याच्या राजकारण्यांसारखं लबाड, धूर्त, कावेबाज किंवा निष्क्रिय चेहरे इथं नाहीयेत. या आघाडीमध्ये आहेत अन्यायाविरुद्ध लढणारी आणि शहर प्रभागाच्या विकासासाठी तळमळीनं झटणारी साधी पण समर्पित माणसं. हे पॅनल म्हणजे लोकांच्या प्रश्नासाठी झटणार, विकासाची दूरदृष्टी असणार आणि आपल्या सगळ्यांचं भविष्याचं तीर्थक्षेत्र आहे. आज मी तुमच्या समोर उभी आहे तेव्हा केवळ एक राजकारणी प्रतिनिधी म्हणून नाही, तर याच आश्रय दिला नाही तर ओंजळीत झेललंय, मायेच्या पदराखाली घेतलंय. या मातीसाठी आज आम्ही कितीही राबलो तरी हे ऋण फेडता येणं शक्य नाही. कुटुंब ज्यावेळी मंगळवेढ्यात आलं त्यावेळी सगळ्यात पहिला कुटुंब जे आम्हाला भेटलं ते सन्माननीय बबनराव अवताडे साहेबांचं. त्यांनी कायम वडिलांना साथ दिली. त्यांची ढोबळे साहेबांशी असलेली एकनिष्ठता ही राजकीय मैत्री नाही तर भावनिक बांधिलकी आहे. आज त्याच निष्ठेच्या वारशावरती विश्वास ठेवून त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सन्माननीय सुनंदाताई बबनराव अवताडे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. सुनंदाताई अवताडे हे नाव आज मंगळवेढा शहरात केवळ एक राजकीय ओळख म्हणून नाही तर समाजसेवेचा संस्कार लाभलेलं नेतृत्व म्हणून घेतलं जातं. आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या समर्थ बैठकीतून घडलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजे सेवाभाव, शिस्त आणि निस्वार्थ कार्य ह्यांचा जिवंत आदर्श आहे. समर्थ बैठकीतून मिळालेली माणुसकी, समाजासाठी जगण्याची प्रेरणा आणि स्वतःपेक्षा समाज मोठा हा विचार त्यांनी आपल्या जीवनात प्रत्यक्षात उतरवलाय. आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या विचाराचा प्रभाव हा केवळ प्रवचनापुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष कृतीतून दिसतोय. स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, संस्कार, पर्यावरण संवर्धन अशा विविध सामाजिक उपक्रमातून त्यांनी समाजसेवेची एक ठोस ओळख निर्माण केलेली आहे. त्या